आपल्यातील काही सदस्य ठरतील सांगकामे आणि उर्वरित सदस्य असतील त्यांचे मालक.
My God, shit!
मालकांनी सांगितलेली त्यांची वैयक्तिक कामे सुद्धा करावे लागतील.
बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. यंदाचा सीझन केवळ सत्तर दिवसात संपणार आहे, याची अधिकृत घोषणा नुकतीच बिग बॉसकडून करण्यात आली आहे. आता शेवटच्या दोन आठवड्यामध्ये या खेळात कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या दोन महिन्यापासून या शोमधील प्रत्येक सदस्याची चर्चा होत आहे. एकूण दहा आठवडे हे पर्व सुरू राहील. त्यानंतर सहा ऑक्टोबर हा शोचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. सध्या घरात नवव्या आठवड्याला खेळ नवव्या आठवड्याचा खेळ सुरू आहे. यानिमित्त बिग बॉसकडून सदस्यांना एक हटके तास टास्क देण्यात आला आहे. हा टास्क ऐकताच सगळ्यांच्या सगळ्यांना धक्का बसल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. या आठवड्यात आपल्यातील काही सदस्य ठरतील सांगकामे आणि उर्वरित सदस्य असतील त्यांचे मालक आणि मालकांनी सांगितलेली सगळी कामे, अगदी वैयक्तिक कामही सांगकाम्यांना करावी लागणार आहेत. ही घोषणा ऐकताच निक्की ओ my God, हे खूपच भयानक आहे असं म्हणताना दिसली. तिने टास्क ऐकल्यानंतर बिग बॉस समोर थेट हातच जोडले आहेत. तर अभिजित, अंकिता आणि जान्हवीने हे हा टास्क ऐकून डोक्यावर हात मारल्याचं पाहायला मिळतंय. एकंदर सांगकामे आणि मालक हा अनोखा टास्क ऐकून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. त्यामुळे आता घरात नवीन काय कल्ला होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान पाचवा सीझन अंतिम टप्प्यात आल्याने घरातील सर्व सदस्य या आठवड्यात नॉमिनेट झाले आहेत. आता या आठ जणांपैकी कोण बाजी मारत टॉप फाईव्ह पर्यंत पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका.